मागील आठवड्यात गावातील रेशन दुकानात झालेल्या चोरी प्रकरणी पोलिसांना नावे सांगितल्याच्या संशयावरून सात ते आठ जणांच्या टोळक्यानं तंटामुक्ती अध्यक्षांच्या घरावर दगडफेक करत घरातील महिलांना मारहाण केली आहे. त्यावेळी त्यांच्या मदतीला गेलेल्या सरपंचाच्या मुलावर कोयत्यानं हल्ला करून त्यास जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची खळबळजनक घटना नगर तालुक्यातील खांडके गावात शुक्रवारी सत्तावीस डिसेंबर रोजी रात्री घडली आहे. या हल्ल्यात सरपंच चंद्रकला चेमटे यांचा मुलगा किरण चेमटे हे जखमी झालेत. त्यांनी जिल्हा रुग्णालयात उपचार घेत असताना दिलेल्या जबाबावरून नगर तालुका पोलिसांनी सात जणांवर खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला. तर दुसरीकडे जातीवाचक शिवीगाळ करत गौतम रामदास ठोंबे यांना घरात घुसून मारहाण झाल्याची तक्रार दिल्यानं या प्रकरणी सात जणांविरोधात अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमानुसार नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान या प्रकरणी गावातील जवळपास चारशे ग्रामस्थ आज आमदार शिवाजी कर्डिले यांच्या निवासस्थानी जाऊन किरण चेमटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर दाखल झालेला गुन्हा खोटा असल्याचं सांगितलंय. तत्काळ कर्डिले यांनी पोलीस अधीक्षक तसेच नगर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्याशी चर्चा करून माहिती घेत योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. डीवायएसपी भोसले यांच्या निदर्शनात अनेक बाबी गावकऱ्यांनी आणून दिल्या असून लवकरात लवकर शोध घेऊन दोषींना अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे.
मी भगवान अर्जुन ठोंबे, खांडके येथील ग्रामस्थ असून गावकऱ्यांनी माझ्यावर तंटामुक्ती अध्यक्ष ही पदाची जबाबदारी दिली आहे. माझ्यावर गेल्या सात दिवसापूर्वी माझ्या घरावर काही गावगुंडांनी या ठिकाणी येऊन दहशत माझ्या घराचा दरवाजा तोडून मला या ठिकाणी जीवे मारण्याचा प्रयत्न केला. मला वाचवण्यासाठी गावातील आमच्या मुस्लिम बांधवाचे काही मुलं आणि गावातील काही चेमटे परिवारातील काही मुलं या ठिकाणी आले. त्यांच्यामुळे मी या ठिकाणी आज ही सांगण्यासाठी तुमच्या तुमच्या पुढे उभा आहे. मी त्याच्यासाठी दाद मागण्यासाठी माननीय शिवाजीराजे कर्डिले या आमचे आमदार आहेत, आमचे आधारस्तंभ आहेत, त्यांच्याकडे आलो. त्यांना ही सविस्तर माहिती सांगितली. आज सात दिवस होऊन सुद्धा त्यातील आरोपी काही धरलेले नाहीत. परंतु गावातील एक सजग नागरिक म्हणून मी या ठिकाणी गावातील छोटे मोठे कामं करीत असतो. हे या गावगुंडांना ते सहन होत नाही. त्याच्यातून माझ्या हा जीव जीव घेणा हल्ला या ठिकाणी त्यांनी केला. त्या हल्ला करीत असताना त्यांनी जे मला वाचवण्यासाठी जे या ठिकाणी मुलं आले त्यांचे सुद्धा त्यांच्यावर त्यांनी खोटा गुन्हा दाखल केलेला आहे आणि तो गुन्हा दाखल होऊन सुद्धा त्यांना अद्याप अटक झालेली नाही. ते अजून सुद्धा गावामध्ये दहशत निर्माण करतात. गावातील महिला भगिनी सुद्धा असुरक्षित आहेत. महिलांना सुद्धा छेडछाडीचे प्रकरण या ठिकाणी अगोदर झालेले आहेत. तालुक्याचे तालुक्याच्या ठिकाणी आम्ही त्यांच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या महिला असतील, काही ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांनी या ठिकाणी त्यांच्यावर एनसी दाखल केले आहेत, त्याच्यात सुद्धा त्या ठिकाणी कोणी त्यांनी त्यांच्यावर कारवाई झालेली नाही. विशेष करून ही घटनाक्रम या ठिकाणी असा आहे की गावातील कुपन धान्य फुटल्याच्या नंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि त्याचा पंचनामा केला. पंचनामा केल्याच्या नंतर या ठिकाणी दुकानदार मालकाने या ठिकाणी त्या त्या चोरीचा या ठिकाणी फक्त एनसी दाखल केला आणि याचा पर्याय एवढाच होता की गावामध्ये जे छोट्या मोठ्या चोरी होतात त्याच्या मागे त्याला आळा बसा म्हणून हा प्रामाणिक उद्देश ठेवून आम्ही त्या ठिकाणी पंचनामा करून तो माल या ठिकाणी हस्तगत केला. त्याचा राग धरून त्यांचा कुठलाही उल्लेख नसताना त्यांनी या ठिकाणी आमचं जर नाव आलं तर म्हणजे दमदाटी करूनच या ठिकाणी नाव आलं तर आम्ही तुम्हाला बघून घेऊ आणि त्याचाच प्रत्यय त्यांनी या ठिकाणी त्याशी रात्री येऊन माझ्या घरावर दगडफेक करून मला जीव मारण्याचा प्रयत्न केला. मी या ठिकाणी जे मला वाचवणे आले त्यातील त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करून त्यांच्या डोक्यात सुद्धा या ठिकाणी धारदार शस्त्राने वार केलेले आहेत. ते सुद्धा जखमी होते, त्यांनी सुद्धा ससून या ठिकाणी सिव्हिलला त्यांनी उपचार घेतलेले आहेत. त्या ठिकाणी उपचार घेतल्याच्या नंतर त्यातले काही आरोपी या ठिकाणी कोणाचे त्यांच्या भांडणामध्ये दगडफेक त्यांनाच त्यांचा मार लागलेला असताना सुद्धा त्या ठिकाणी ऍडमिट होऊन आमच्यावर सुद्धा या ठिकाणी खोटे अॅट्रॉसिटी, मी सुद्धा जातीने महाराज आहे, मला वाचवण्यासाठी जर इतर समाज येत असेल तर त्यांना मारून जर या ठिकाणी त्यांच्यावर अॅट्रॉसिटीसाठी गुन्हे दाखल होत असतील तर त्या अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल होत असतील तर त्यांच्यावर निश्चितच या अन्याय होणार आहे. तर गावामध्ये जर या, या ठिकाणी एखादा खून जरी पडला तरी कोणी अशा अॅट्रॉसिटीच्या भीतीने कोणी येऊ शकत नाही. मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी एस पी असतील, ए पी I असतील यांना एवढं सांगू इच्छितो की लवकरात लवकर ते उर्वरित जे आरोपी आहेत त्यांना या ठिकाणी आपण कायद्याच्या ताब्यात या ठिकाणी घ्यावं आणि मला न्याय मिळवून द्यावा अशी विनंती करतो. आणि जो काही अॅट्रॉसिटीचा तो अन्याय या ठिकाणी आमच्या गावकऱ्यावर झालेला आहे, गावकरी भयभीत आहेत, त्यांना सुद्धा आपण संरक्षण द्यावं अशी मी आपल्या मार्फत या ठिकाणी विनंती करतो.
आज अ, या ठिकाणी आम्ही कर्डिले साहेबांकडे, आमचे आधारस्तंभ, आमचे दैवत यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदन असं होतं की आमच्या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष भगवान ठोंबे यांच्या घरावर जो गाव गुंडांनी हल्ला केला होता, एवढा हल्ला जबरदस्त होता की त्यांच्या नवीन घराचे दरवाजे, खिडक्या सगळं त्यांनी तोडफोड करून आ, अतिशय क्रूर हल्ला चालू होता. तो हल्ला चालू असतानाच त्यांच्या अ, घरातील महिलांनी, त्यांच्या मुलींनी मला फोन केला की आमच्या घरावर खूप अ, दगडफेक चालू आहे, अ, म, गजाचा आवाज येतोय बाहेर, म, फरशा फोडल्यात, सगळं चालू आहे, तर तुम्ही आम्हाला वाचवण्यासाठी या. म्हणून आम्ही त्यांना वाचवण्यासाठी फक्त एक गावातले एक सरपंचाचा मुलगा म्हणून आम्ही दोघं तिघ जण तिथं गेलो. तर त्यांनी मी मी गाडीवरून उतरल्याबरोबर माझ्यावर एवढा जीवघेणा हल्ला केला की तू जर मध्ये आला तर तुझा मस्साजोगपेक्षा डेंजर आम्ही तुझा खून करू असं. आणि लगेच माझ्यावर एवढा हल्ला केला की मी डायरेक्ट डोक्यात माझ्या कोयता मारल्यामुळे मी खाली पडलो. मला नंतर काही कळलं नाही एवढं. तर त्याच्यानंतर अं, आम्ही पोलीस स्टेशनला फोन केला. अं, पोलीस स्टेशनची गाडी आली. त्याच्यानंतर त्यांनी पंचनामा केला. पंचनामा केल्याच्या नंतर अं, दोन अं, आरोपी ते घेऊन गेले, पण अजून पण पाच अं, आरोपी त्यामधले फरार आहेत. तर ते पाच आरोपी आज घटनेला सात आठ दिवस झाले, अजूनही फरार आहेत. ते आरोपी कधी पकडणार? जर त्यांनी माझा संतोष देशमुखांसारखा जर माझा खून केला तर मग हे त्या आरोपींना पकडणार आहेत का? तो न्याय मागण्यासाठी आम्ही साहेबांकडे आलो होतो निवेदन देण्यासाठी. ते आज दिलेलं आहे आणि साहेब आम्हाला नक्कीच न्याय देतील अशी अपेक्षा या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी, सर्व महिला, सर्व आज आम्ही इथं पाचशे सहाशे लोक आलेलो आहेत साहेबांकडे.
फक्त न्याय मागण्यासाठी आलेलो आहेत, बस, बाकी काय नाही.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.